गोवा बनावटी दारूची मोठी तस्करी उधळली. एक कोटी सोळा लाख एकसष्ट हजार बत्तीस रुपयांचा मुद्देमाल जप्त, दोघांविरुद्ध गुन्हा दाखल. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या कारवाईत तब्बल एक कोटी सोळा लाख एकसष्ट हजार बत्तीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यात गोवा बनावटीची दारू, आयशर ट्रक आणि इतर साहित्याचा समावेश असून ही कारवाई शाहूवाडी तालुक्यातील वारुळ परिसरात करण्यात आली. जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या पथकाने ही कारवाई केली. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार रत्नागिरीकडून कोल्हापूरकडे येणारा आयशर ट्रक एम एच अठरा बी ए आठशे अठरा अडविण्यात आला. तपासण्यादरम्यान ट्रकमध्ये Poland Pride Reserve Whisky, Orange Vodka, Premium Collection Reserve Whisky अशा विविध ब्रँड्सची एकूण तेराशे ऐंशी बॉक्स परदेशी दारू सापडली. या मालाची बाजारपेठेतील किंमत तब्बल एक कोटी चार लाख छप्पन्न हजार बत्तीस रुपये इतकी आहे. या कारवाईत ट्रक चालक संतोष बंडू पेटकर, राहणार इस्लामपूर, जिल्हा सांगली याला अटक करण्यात आली असून ट्रक मालक प्रल्हाद निंबाधनगर, राहणार शिरपूर, जिल्हा धुळे याचाही यात सहभाग असल्याचे समोर आले आहे. आरोपींविरुद्ध शाहूवाडी पोलीस ठाण्यात महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास शाहूवाडी पोलीस ठाण्याचे अधिकारी करीत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.